पण ह्या गरिबीचे चटके सोसत तू आम्हाला सोडून गेलीस छाया. आणि माहिती आहे छाया तुला? अगं, त्यामुळे की मला आज जगायचं बळ मिळालंय ग. छाया, अगं धन्य आहेस ग तू, धन्य आहेस.
वा रामराव वा. सुखाच्या डोलावर बसून झेप घ्यायचे दिवस आले वाटते तुझे. पण एक महत्वाचं काम बाकीच आहे बरं, ते पूर्ण करायला मी इथे आलोय.
महत्वाचं काम? नाही, म्हणजे मी काय समजलो नाही.
अरे सांगितल्याशिवाय समजणार तरी कसं? तुला कितीदा सांगितलं तरी तू ऐकायला तयारच नाही. अरे खूप माज आला होता ना तुला तुझ्या या जमिनीचा, हा? अरे बघ, तुझी जमीन आपल्या नावावर करायला आलोय मी. काय बोलतोय तू? मागे पतसंस्थेकडून कर्ज काढलं होतं, माहित आहे तुला? अरे किती दिवस झाले काढून, आणि हप्त्याची कुठे कवडी पण जमा केली नाही. त्यासाठी तुला कितीदा नोटीस पण दिलं होतं, पण त्या नोटिसाचा तू गैरवापर केला आणि म्हणून तुझ्या जमिनीवर कब्जा करायला आलोय. ही घे जमिनीचे कागद आणि लाव इथे अंगठा.
हो, असं करू नका हो. हो, हो, ह्या काळ्या आईनं आजपर्यंत मला पोसलंय आणि त्याच काळ्या आईचा मी आज सौदा बांधू? नाही, नाही काका, नाही. हो, मी तुमच्या पाया पडतो. मला काही दिवसाची अवधी द्या.
ते काहीही नाही, मुदतीची वेळ आता संपली. चल, मुकाट्याने या कागदावर अंगठा लाव, नाहीतर पोलिसांच्या कोठडीत टाकीन तुला. चल, अंगठा लाव. अरे, अंगठा लाव ना.
नको, नको. मी अंगठा लावायला तयार आहे.
काका म्हणतात मला, काका. तिवारी काका. अरे, लावतोस की काय?
हे आई, मला माफ कर. अगं, तुझ्या लेकरू या परिस्थितीमुळे, या गरिबीमुळे आज तुझा सौदा करतोय ग आई. तुझा सौदा करतोय. हे परमेश्वरा, किती लाचारीचे दिवस आणतोस रे. किती लाचारीचे दिवस आणतोस. या काळ्या आईने आम्हाला लहानाचं मोठं केलंय. तिच्या कुशीत आम्ही खेळलोय, वावरलोय. पण या गरिबीमुळे क्षणाचाही विचार न करता आम्ही त्या आईला त्या आईचा सौदा करतो. वा परमेश्वरा, अरे किती अंत पाहशील रे या गरीबाचा, किती अंत पाहशील गरीबाचा. आई, माफ कर ग मला. आई, आई, तुझा लेकरू या गरिबीमुळे, या लाचारीमुळे विकला गेलाय ग.
आई तुझी.